आई पिक्चर येणार आहे बरं का, आई पिक्चर येणार. मी म्हटलं बाबा कधी येतो तुझा पिक्चर, एकदा मला बघायचं तुझा पिक्चर.
तुझ्या बघण्याच्या नादात भांबावून गेला आणि तोल गेला माझा. कसं दिवस काढावं कळना.
अगं मी नसतो तर काय झालं असतं माहितीये का तुझं?
कधी कधी आई वडिलांची चुकी असू शकते, जे पोरांना सूट देत नाही कारण की त्यांना वाटतं ते चुकीचे आहेत.
तुझ्या भेटीसाठी किती व्याकुळ होऊन गेले होते.
आपण पळून जाऊया का?
त्यांचं मन जुळतंय, ते एकत्र राहू शकतात, हे इम्पॉर्टंट आहे, पुढे जाऊ शकतात. जात वगैरे काही इम्पॉर्टंट नाही आहे.
अहो तुमच्या लेकानं गावात काय दिवं लावलं माहित नाही वाटतं.
समाज हा कुठंतरी भरगड चाललेला होता, त्या समाजाला एक विशिष्ट दिशा देण्याचं काम आज ह्या कांगावा पिक्चरने केलेले.
तुला नाही, मला त्या सटवाईला मारायचंय, सटवाईला.
तुफान वारा पाऊस धारा, तन झाले चिंब हे, तन झाले चिंब हे.
हेच की आई वडिलांनी चुकीचं पाऊल उचलू नये.
तुझ्या पोरीनं माझ्या पोराला नादी लावलेला आहे.
नाही पाटील साहेब, तसं काय खरंच.
पाटील घराण्याचा एकुलता एक मुलगा आहे.
मी माझ्या भावासोबत, मम्मीसोबत, आईसोबत, बाबांसोबत, सगळ्यांसोबत येऊन हा कांगावा पिक्चर बघितला मी.
खूपच सुंदर अभिनय प्रत्येक कलाकाराने केलेला आहे.
जर माझ्या पोराच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर तुझी खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही.
तुमच्या वडिलांनी माझ्या आई बापाला काही केलं तर नसेल ना?
आपणही हा चित्रपट पाहण्याकरता सर्वांनी अवश्य यावं असं वाट असं असं वाटण्यासारखा सुंदर विषय आहे.
ये प्रिया जवळ ये, प्रिया जवळ.
कांगावा हा चित्रपट खूप मस्त होता, कारण की त्यांनी त्या जे दाखवलं की कधी कधी आईवडिलांचीही चुकी असू शकते, जे पोरांना सूट देत नाही कारण की त्यांना वाटतं ते चुकीचे आहेत. पण ठीक आहे, पोरांनी जर थोडंसं प्रयत्न केला आईबापांना, बरं ठीक आहे ते आपले माईबाप वडील आहेत आपले, आपण त्यांना इज्जत देतो, काही विषय नाही. पण कधी कधी आईवडीलही पोरांचं ऐकत नाही, हे आपण सगळेच बघत आलोत. पण जर आपण थोडी प्रयत्न केला आणि त्यांना समजवायचा प्रयत्न केला की बाबा हाय आम्ही काही चुकीचं करत नाही, आम्ही जे करतोय तुम्हाला मनात ठेवूनच करतोय, हे खरं तर खूप योग्य होईल. आणि चित्रपट हा खूप मस्त होता. हे पंडित गायकवाड साहेबांनी खूप मस्त चित्रपट बनवलेला आहे, त्यात सगळं स सर्वांनी खूप मस्त काम केलेलं आहे आणि आम्हाला खरंच हा पिक्चर खूप आवडलेला आहे, कारण की यातनं खूप काय काय शिकायला भेटतं, एक धाडस करायला भेटती सगळ्यांना.
आपलं लग्न झालं नाही का?
नाही नाही,
तर आता काय माहिती भविष्यात काय होईल आता?
भविष्यात आता बघू.
कांगावासारखं काय
नाही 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 अजून तर तसं काय नाही, पण नक्कीच बघू, वडील म्हणतील तसं.
नाही नाही, एक तुम्हाला आधार आला असेल ना की बाबा शेवटी ज्येष्ठांनी जे काही निर्णय घेईल तीच आपल्याला भविष्यामध्ये म्हणजे एक भारतीय संस्कृती हा त्यांच्यावर सगळं खऱ्या अर्थाने म्हणजे पाहावा.
हो ना, बरोबर. हो, भारतीय संस्कृती, बरोबर. बरोबर,
धन्यवाद pragatbharat news बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
माझं नाव स्नेहल डोळस आहे. तर आम्ही आलो सगळे कांगावा पिक्चर बघायला. खूप सुंदर पिक्चर आहे, चांगला संदेश देतोय की इंटरकास्ट मॅरेज काही नसतं, माणूस हे खूप इम्पॉर्टंट आहे. कारण फक्त एक दोन माणसं हे जुळतायत, एक एकत्र राहतायत, त्यांचं मन जुळतंय, ते एकत्र राहू शकतात, हे इम्पॉर्टंट आहे, पुढे जाऊ शकतात. जात वगैरे काही इम्पॉर्टंट नाही आहे, कारण खूप पुढे जग जाऊ शकतं जर आपण हे सगळं विसरलो तर. हेच संदेश ह्या पिक्चरने दिला आहे. खूप छान वाटलं बघून मला आणि माझ्या आहोंना.
म्हणजे खऱ्या अर्थाने तुम्हाला वाटतं की घरातले जे कुटुंब प्रमुख आहे यांनी योग्य निर्णय घेऊन त्यांनी भूमिका ही देणे योग्य आहे, बरोबर ना?
त्यांनी योग्य निर्णय आता ह्या मूवीमध्ये घेतला घेतला त्यांनी आधी नव्हता घेतला, आधी ते अपोजला होते, आता ते सोबत आलेत त्यांच्या.
घेतला. हां.
हे हे दोघांसाठी आहे, म्हणजे जे युवा पिढी आहे त्यांनी पण घरच्यांना सांगितलं पाहिजे त्यांचं जे काही मत असेल, आणि घरच्यांनी पण समजून घेतलं पाहिजे तेवढंच, त्यामुळेच तर पुढे जाईल सगळं.
मी शंकर जगताप. मी आज कांगावा पिक्चर पाहण्यासाठी सहकुटुंब इथं आलेलो आहे. हा पिक्चर एक आदर्श असा हा समाजाला एक दिशा देणारा आहे ना, हा आदर्श पिक्चर हा ठरणार आहे. एक समाज हा कुठंतरी भरकट चाललेला होता, त्या समाजाला एक विशिष्ट दिशा देण्याचं काम आज ह्या कांगावा पिक्चरने केलेले आहे, असं माझं मनोमन मला ते सांगतं माझं मत. इथं इतकं उत्कृष्टपणे ना सगळ्याच कलाकारांनी इतकं उत्कृष्टपणे याच्यामध्ये काम केलेलं आहे, तर हा जर पिक्चर नामांकनासाठी जर पाठवला तर नक्कीच या पिक्चरला चांगलं उत्कृष्ट भूमिका केल्याबद्दल ह्याला नामांकन मिळू शकतं, हे असं प्रांजळ मत मी इथं मा इथं मांडतो. हा पिक्चर हा एक सामाजिक दिशा देणारा एक पिक्चर आहे आणि तरुण पिढीसाठी हा पिक्चर खरंच आहे ना त्यांना मार्गदर्शन देणारा पिक्चर आहे, असं मी या ठिकाणी माझं मत मांडतो.
जवळजवळ पाच सहा वर्ष चालू आहे पिक्चरचं, चालू येणार आहे येणार आहे, आई पिक्चर येणार आहे बरं का, आई पिक्चर येणार. मी म्हटलं बाबा कधी येतो तुझा पिक्चर, एकदा मला बघायचं आहे तुझा पिक्चर. हां, तर जेव्हा आता मला काल परवा कळालं तर इतका आनंद झाला. खूप पाऊस असताना सुद्धा मी म्हटलं काही असं पण जायचंच, मला रात्रभर झोप येईना आणि म्हटलं जायचं कांगावा पाहायला. तर आज मला कांगावा पाहून खूप खूप आनंद झाला. सगळे कलाकार खूप छान आहेत आणि का खूपच काम छान केलेलं त्यांनी. मला असं परत पाहूशी वाटतो. माझ्या अजून नातेवाईक येणार आहेत, माझी दुसरी मुलं वगैरे, माझ्या मैत्रिणींना पण सांगितलं तर सगळेजण येणार आहेत ह्या पिक्चरसाठी. माझा मुलगा दशरथ पाचरणे वाघोलीचा खरंच पाटील झाल्यासारखा वाटतो आणि पाटलासारखं त्याचं काम इतकं छान वाटलं <laughs> की घरी गेल्यावर मी
बरं, याच्यातलं आपल्याला ज्येष्ठ म्हणून, महिला म्हणून आजच्या तरुणांनी काय संदेश द्यावा,
हां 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 मुलांसारखं पण आईवडिलांनी ऐकलं पाहिजे, मुलांनी पण आईवडिलांचं म्हणजे म्हणजे कांगावाच क करतात सगळे मुलं पण नाही का, असं होत नाही की लवकर आमचं आमच्या मनासारखं होत नाही किंवा काय होत नाही, मग काय पण करतात. त्याच्यामुळं मग कांगावा छान वाटला, म्हणजे खूप आवडला पिक्चर.
नमस्कार, माझं नाव वाघमारे संजना आणि मी माझ्या आईसोबत आले होते पिक्चर बघायला. पिक्चर मला खूप आवडला आहे आणि त्यामधून असा संदेश भेटतो की आपल्या मुलांची ज्याच्यामध्ये खुशी आहे आपण त्याच्यामध्येच सहभाग व्हायला पाहिजे आणि अशी कोणती गोष्ट करायला नको की त्यांना त्यांनाही त्या गोष्टीचा पश्चाताप होईल किंवा त्यांची मुलंही त्या दुःखामध्ये राहतील. तर मला हा चित्रपट आवडला, तुम्हीसुद्धा नक्की बघा चित्रपट.
काय संदेश देतोय आपण?
हेच की आईवडिलांनी चुकीचं पाऊल उचलू नये आणि जे त्यांच्या मुलीचं मुलाचं मत आहे ते एकदा ऐकून घ्यावं आणि जे बरोबर आहे तेच करावं, चुकीचं पाऊल उचलू नये एवढं मला वाटतं या चित्रपटामध्ये.
हॅलो, माझं नाव ईश्वरी महेश आहे. मी हा कांगावा पिक्चर बघितला. आज मी माझ्या भावासोबत, मम्मीसोबत, आईसोबत, बाबांसोबत, सगळ्यांसोबत येऊन हा कांगावा पिक्चर बघितला मी. मला हा का कांगावा चित्रपट खूप आवडला. ह्यातले कॅरेक्टर सगळे एकदम चांगले होते आणि हा पिक्चर मला आवडला. धन्यवाद.
आज आम्ही सहकुटुंब कांगावा पिक्चर बघण्यासाठी आलो. आमचे बंधू दशरथ पाचारणे आणि बाकीची सर्व त्यांची टीम, खूपच सुंदर अभिनय प्रत्येक कलाकाराने केलेला आहे. आणि आजच्या तरुण पिढीला म्हणजे हेच संदेश आहे की सर्वांनी आईवडिलांनाही विचारात घ्यायला पाहिजे आणि वडिलांनीही आईवडिलांनीही मुलांना त्यांच्या विचारांनी म्हणजे समजून घ्यायला पाहिजे एकमेकांना. हाच मी संदेश देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव मिलिंद आनंदराव वाघमारे. आज कांगावा चित्रपटाच्या निमित्ताने मी माझ्या संपूर्ण कुटुंबाबरोबर इथं आलो आणि चित्रपट पाहून मला खरंच खूप आनंद झाला. त्या चित्रपटाचं संगीत, नृत्य, दिग्दर्शन आणि अभिनय सगळ्याच गोष्टी इतक्या अप्रतिम वाटल्या.
आणि मला त्याबद्दल खरंच खूप अभिमान वाटतो, कारण की हा विषय पण खूप गंभीर विषय आहे तसं पाहिलं तर, आणि हा सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी खूप उत्कृष्ट असा विषय आहे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जातीपातीमध्ये रूढी जातीपातीचं नष्टता करण्याकरता रोटीबेटी व्यवहार सुरू करावेत असं त्यांनी त्या काळचा दिलेला संदेश आहे. तो आजकालच्या जे सुसंस्कृत पिढी आहे, सुशिक्षित पिढी आहे, त्या लोकांना खूप सुंदर लागू पडेल असं मला वाटतं. त्यांनी ते समजून घेतलं तर त्यावेळेला आईवडील आणि मुलांनी ते बॅलन्स्ड वेमध्ये घेणं फार गरजेचं आहे. बस एवढंच बोलतो. आणि पुन्हा एकदा ह्या संपूर्ण कांगावाच्या टीमचं, त्यांचं अभिनय, नृत्य, दिग्दर्शन सगळ्या गोष्टी उत्कृष्ट होत्या. मी पुन्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो त्यांच्या पुढच्या प्रवासासाठी. आपणही हा चित्रपट पाहण्याकरता सर्वांनी अवश्य यावं असं वाट असं असं वाटण्यासारखा सुंदर विषय आहे. धन्यवाद.